छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवजयंतीनिमित्त इथे कार्यक्रम ठेवले होते. मुलांचे डान्स, मुलींचे डान्स आणि महिलांसाठी ना इथे पैठणीचा खेळ होता बरं का. मग मी सुद्धा इथे आली होती. मला बी वेळ भेटत नाही, तर त्यातल्या त्यात वेळ काढून मी सुद्धा आली होती. आणि ह्यांना हाय करायला सांगितलं. बघितलं कसे मस्त हाय करत होते हे सुद्धा. मी इथे डान्स चालू झाला.
तर बघूयात कसं सुंदर असं परफॉर्मन्स गाण्यासाठी आहे. Let's go, are you ready? Let's go.
काढायली लक्ष्मी पाठवते. पलीकडली आमची मुलगी बघा. ए पूजी, व्हिडिओ काढ. गेले नाही, 8 दिवस झाले आईकडे.
असं.
हा. जाते पूर्वा. ए पूर्वा करते, पूर्वा करते. तिकडे तिकडे तिकडे.
मी पैठणी खेळण्यासाठी बघा किती उल्हासाने स्टेजवर गेली आणि म्हणलं आज मी पैठणी जिंकूनच येणार. तशी मी वर चढली होती. वर इथं आल्यावर काय झालं ते बघू शकता. पैठणीचा खेळ इतका छान होता. त्यांनी तळ्यात मळ्यात सगळे खेळ खेळले, पर फुग्याचा खेळ खेळला, परत हसायचं होतं ते सुद्धा खेळ. पण मी तू चल तू चलमध्ये, तू जाऊ मी जाऊमध्ये इथं कसं झालं, सगळे खेळ संपले. लास्टचा असा बॉलचा खेळ वगैरे होता. मग ते खेळायला थोडं गेलो. मग काय माझा नंबर आला. मग बॉल टाकायचं चालू होतं बकेटमध्ये. असे 3 बकेट ठेवले होते, त्यात बॉल टाकायचा. आणि मी बघा शहाणी बॉल कशी फेकायला लागली. माझं असं वाटत होतं की बॉल मी जीवावर फेकत होते, त्याच पद्धतीने मी बॉल फेकत होती. मग काय सगळे बॉल फेकून झाले माझे. मग मला इतकं मन उदास झालं की मला टेन्शन आलं. टेन्शन आलं म्हणल्यावर मला भूकच भरपूर लागली. भूक लागली म्हणल्यावर मग मी काय म्हणलं, चला भावाच्या घरी जेवायला जायचं होतं. आणि ते मैत्रिणी भेटल्या होत्या माझ्या आणि इथे आम्ही असे फोटोशूट वगैरे केलं. तिकडे कार्यक्रम चालू होता, इकडे आमचा फोटोशूट चालू होता. चला तरी मग बाय.